नमस्कार, हायटेक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी म्हणजे आनंदाची गोष्ट अशी आहे की सोलर पंप अंतर्गत जे मागील त्या शेतकऱ्याला सोलर ही योजनेचे रजिस्ट्रेशन चालू झालेले, याचा कोठा आता उपलब्ध आहे. याचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं हे आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर जर का नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. बेल आयकन घंटी दाबायला विसरू नका. तुमच्या शेतकरी मित्राला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. तर चला बघूया याची प्रोसेसिंग कशा प्रकारे असणार आहे, याची रजिस्ट्रेशन कशा प्रकारे आहे. यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंटची आवश्यकता लागणार आहे. अगर जर तुमचं शेत हे सामायिक क्षेत्रात असेल तर तुम्हाला त्यासाठी ना हरकत पत्र लागणार आहे, ना हरकत प्रमाणपत्र. चला याची प्रोसेसिंग कशा प्रकारे आहे हे आज आपण बघूया. चला नमस्कार. ही योजना कशा प्रकारे असणार आहे आणि ह्या योजनेमध्ये तुम्हाला काय डॉक्युमेंट लागणार आहे आणि किती एकरसाठी किती HP चा अश्व आहे हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही बघू शकता, तुम्हाला या वेबसाईटची जी लिंक असणार आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही या डॅशबोर्डवर येऊ शकता. या डॅशबोर्डवर आल्याच्या नंतर तुम्ही सर्वात प्रथम योजनेची माहिती याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं काही सूचना दिलेल्या आहे, तर या सूचनाचं तुम्हाला पालन करायचं आहे. यानुसार तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी आता सर्वसाधारण गटातल्या शेतकऱ्यांसाठी केवळ फक्त 10% भरणा यामध्ये असणार आहे आणि कृषी पंपासाठी पूर्ण भरणा हा 10% असणार आहे किंवा अनुसूचित जाती जमातीसाठी हा 5% असणार आहे. उर्वरित रक्कम ही केंद्र आणि राज्य सरकार हे दोन्ही मिळून हे उर्वरित अमाऊंट हे भरणार आहे. तर जमिनीच्या क्षेत्रानुसार तुम्हाला 3 HP व 7.5 HP आणि 5 HP असे 3 पंप तुम्हाला इथे तुमच्या जमिनीनुसार मिळणार. 5 वर्षाची दुरुस्तीची हमी इन्शुरन्स असणार आहे. म्हणजे 5 वर्ष सोलरला काही झालं तर तुम्हाला याच्यामध्ये इन्शुरन्स सुद्धा असणार आहे. याचे निकष काय असणार आहे, तर याच्यामध्ये जर का 2.5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकरी आहे यांना 3 HP चा अश्व दिल्या जाणार आहे. त्यानंतर जर का 2.51 आर जमीन जर असली तर त्यासाठी 5 अश्वचा तुम्हाला सोलर दिल्या जाणार आहे. त्यानंतर जर का तुमची 5 एकरपेक्षा मोठी सातबारा असणे गरजेचं आहे, त्या शेतकऱ्याला 7.5 HP चा अश्व दिला जाणार. सामुदायिक शेततळे किंवा विहीर, बोरवेल मालक तसेच बारामाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेतकरी सुद्धा या योजनेचे पात्र राहतील. त्यानंतर ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर व नदी या ठिकाणी स्वतः पाण्याचा स्रोत आणि खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल.